रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आई-वडिलांचे खोटे बनावट मृत्यूपत्र बनवून मिळकत सातबारा पत्रकी दोन मुलींसह महसूल खात्यातील कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. आई-वडिलांचे खोटे बनावट मृत्यूपत्र बनवून मिळकत सातबारा पत्रकी लावल्याप्रकरणी दोन मुलींसह महसूल खात्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
आई श्रीमती विजयमाला धैर्यशील खर्डेकर निंबाळकर व वडील कैलासवासी धैर्यशील बाबासाहेब खर्डेकर निंबाळकर यांचे खोटे बनावट मृत्यूपत्र तयार करून वडिलोपार्जित असलेली मिळकत गट नंबर 1040/1 व 1040/3ची मिळकत बनावट पद्धतीने सातबारा पत्रकी लावून घेतली आहे. या प्रकरणी कविता आप्पासाहेब खर्डेकर निंबाळकर राहणार दानोळी, रितंबरा जयाजी गायकवाड राहणार कोल्हापूर व महसूल खात्यातील संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद मधुमती आदित्य शहा राहणार कटोलो रोड नागपूर यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.